Good morning friends, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसिका आपलं स्वागत करते. मी तुम्हाला दाखवणार आहे आज तिळाचे लाडू. तर चला जाऊया तिळाचे लाडू कसे केले जातात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य 1 किलो तीळ, अर्धा किलो शेंगदाणे, 1 किलो रेग्युलर गूळ, थोडासा चिक्कीचा गूळ लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला मंद आचेवर तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ भाजण्यासाठी आपल्याला जवळजवळ 10 ते 12 मिनिट लागणार आहे.
तीळ भाजताना तडतड आवाज आला की समजायचं की आपले तीळ छान भाजले गेली व त्यानंतर गॅस बंद करायचा.
तीळ भाजताना आपल्याला कंटिन्यू चमच्याने मिक्स करायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकते किंवा काळी पडू शकते.
तुम्ही बघू शकता की तिळीचा कलरही बदलला आहे, छान खरपूस भाजली गेली आहे. पहिले मी 1 किलोमधली अर्धा किलो भाजून घेतली, कारण एका वेळेस ती व्यवस्थित भाजली जात नाही. आता मी दुसरी अर्धा किलो परत भाजून घेते. अशा प्रकारे आपली सर्व तीळ भाजली गेलेली आहे. 1 किलो तिळामधली अर्धा किलो तीळ आपल्याला मिक्सरमध्ये थोडीशी क्रश करून घ्यायची आहे.
असे केल्याने तिळाचे लाडू छान लागतात. या पद्धतीने आपल्याला तीळ बारीक करून घ्यायचे आहे. खूप जाड पण नको आणि खूप बारीक पण नको. याच पद्धतीने आपण बाकीची पण तीळ बारीक करून घेऊया. त्यानंतर आपल्याला अर्धा किलो शेंगदाणे मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणा हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर तुम्ही नाही घातले तरीही पण चालतील. पण आमच्याकडे तिळेच्या लाडूमध्ये थोडे शेंगदाणे घातले की सर्वांना आवडतात, म्हणून मी हे घालते. शेंगदाणे खरपूस व्यवस्थित भाजून झाले आहे, त्याचे साल काढून आपण तेही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
शेंगदाणे मिक्सरला बारीक केल्यानंतर आपण जे तीळ मिक्सरला बारीक करून घेतले आहे त्यामध्ये ते मिक्स करायचे आहेत. पाक करण्यासाठी आपल्याला अर्धा ग्लास पाणी व आपण जो 1 किलो गूळ घेतला आहे तो पूर्ण या कढईमध्ये घालायचा आहे.
त्यानंतर त्यामध्ये जो चिक्कीचा गूळ मी तुम्हाला दाखवला होता थोडासा, तो यामध्ये घालायचा आहे. आपल्याला हा पाक करण्यासाठी 20 ते 25 मिनिट लागतात. पाक करताना आपल्याला मीडियम, कमी या दोघंही फ्लेमवर आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. पाक करताना एक तारीपेक्षा घट्ट पाक बनवायचा आहे, म्हणजे पाण्यात टाकल्यावर त्याची गोळी तयार झाली पाहिजे. या पाकाचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या पाकाचे लाडू करताना आपल्या हाताला अजिबात चटके लागत नाही. तिळाच्या मिश्रणात हा पाक घालायचा व 5 मिनिटांनी लाडू बनवायला घ्यायचेत. आता आपला पाक जवळजवळ रेडी झाला आहे, तर आपण चेक करून घेऊया. बघू शकता की तुम्ही आता पाण्यात घातल्यानंतर गोळी तयार होते, म्हणजे आपला पाक रेडी झाला आहे. पाक रेडी झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालत आहे. आता आपल्याला लाडू बांधण्याची तयारी करायची आहे. त्यासाठी आपण जे तीळ व शेंगदाण्याचं मिश्रण तयार केलं आहे त्यामध्ये आता आपण पाक घालून घेऊया. पाक तिळाच्या मिश्रणात टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण गार झालं आहे, तर चला आता आपण हे लाडू वळून घेऊया. लाडू बांधताना आपल्याला थोडासा पाण्याचा व तुपाचा हात लावायचा. तुपाचा हात यासाठी की आपल्या लाडूला छान चकाकी येते. हे लाडू आपले अजिबात चिकट होत नाही, म्हणूनच चिक्कीचा गूळ घालताना एकदम थोडासाच घालायचा आहे. तुम्ही बघू शकता की लाडू पटकन फुटतोय, अजिबात त्याला चिकटपणा आलेला नाहीये, एकदम मऊसूत झालेला आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की लाडू करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.